नमस्कार, SK saburi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज आलो आहे bhandup sarvodyanagar येथील तुळशीचं लग्न पाहण्यासाठी. गाडीतून आता नवरा मुलगा येत आहे. नवरा मुलगा गाडीतनं उतरत आहे आणि हे धेडे. नवऱ्या मुलाचं औक्षण करून स्वागत केलं जात आहे. त्याचबरोबर करवल्यांचंही स्वागत केलं जात आहे. नवरा मुलगा आता माळेला उभा राहील.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, झाले शुभमंगल मंगल निदान, लग्न घटी आज आणि छान छान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, राजा भी मकरुकमिनी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणा गुणा नृपवरा कवनाची म्या देई दे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा याची समर भूमरे रुक्मा पुत्र वडील तयाच पुचने कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
लाहेची कतिथी कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा. देवो सदा मंगलम शुभलग्न सावधान. आले मूळ मनोनिया प्रथम जे कन्या निघे सासरी माता घालुनी भूषणे म्हणतसे सांभाळ थोडे सरी बाली कुंकुम लावुनी फळनवे ओटी मध्ये घातले बाले सद दद्यओ अश्रुजलई गालावरी पातले शुभलग्न सावधान.
शुभमंगल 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 सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. बाळे ऐक जरा ज्ञान कलिके जाची पतीच्या घरा संसारी तुम्ही तिनाहुनी नका प्रथमू पिला पाकरा ते शांती सुखादी सदनी ज्याचे कुटुंब लहान नांदावे तुम्ही सुखी उभयता व्हावे आता सावधान शुभमंगल.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं वडविनायकमं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्राम रांजन संस्थितं महागणपती कुर्यात् सदा मंगलम. शुभलग्न सावधान.
शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा. ग्रह्योक्ते मधुपर्क पूजन करा. अंतपटाते धरा. द्रष्टा द्रष्ट वधूवरन करिता दोघे करावी उभी. वाजंत्री बहुगलबलान करिता कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल सावधान. शुभमुहूर्त शुभमंगल. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
असा पार पडला bhandup sarvodyanagar येथील तुळशी विवाह सोहळा.
video आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट तसेच सबस्क्राईब करा. video पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.